प्रतीक्षा ऊस रोपवाटिका. शेतकरी मित्रांनो, आपण ऊस रोपे लावण्याची सोपी पद्धत पाहूया. ऊस रोपे लावताना आधी आपल्या सरीमध्ये पाणी सोडणं आवश्यक आहे. आता ही पूर्ण ओळ भिजली, दुसऱ्या ओळीमध्ये पाणी लावायचे आणि ही जी भिजलेली ओळ आहे याला लावून घ्यायचे. हे बघा, पाहू शकता आपण कसं लावतो. व्यवस्थित लावल्या जातं. चार ते पाच वर्ष झालं आपण जवळपास अशीच रोपं लावून घेतो. काही पण अडचण येत नाही आणि कमी खर्चामध्ये पण रोप लावून निघतात. आता आम्ही आमच्या घरच्या घरीच लावतो. साधारणतः दोन माणसं असले एक एकर रोप एका दिवसामध्ये आम्ही लावून घेतो. शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो की रोप भरपूर आपल्या शेतामध्ये आणून ठेवलं आहे, मजुराची अडचण आहे. काहीही अडचण नाही, बाया मागं सारायच्या आणि शेतामध्ये उतरायचं आणि लावायचं. धन्यवाद मित्रांनो.